नमस्कार, Navi Mumbai City News मध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत. सेक्टर 2 ऐरोली शिवसेना जनसंपर्क कार्यालयात जागतिक महिला दिनाच्या औचित्य साधून शिवसेना व युवासेना तर्फे प्रभाग क्रमांक 12 येथील माजी नगरसेवक राजू पाटील, समाजसेविका पूजा पाटील व युवासेना शहर प्रमुख चेतन पाटील यांच्या वतीने शिवसेना वैद्यकीय मदत कक्षामार्फत महाआरोग्य शिबिर राबविण्यात आले. त्यामध्ये जनरल तपासणी, नेत्र तपासणी, मधुमेह तपासणी, स्त्री रोग तपासणी असे अनेक नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून वैद्यकीय तपासण्याचा लाभ घेतला. समाजसेविका पूजा पाटील व माजी नगरसेवक राजू पाटील यांनी ऐरोली सेक्टर 2 आरोग्य केंद्रात आशा वर्कर महिला कर्मचारी यांना जागतिक महिला दिनानिमित्त प्रमाणपत्र, गुलाबाचे फुल व भेट वस्तू देऊन त्याचा सत्कार केला. याप्रसंगी नवी मुंबई वैद्यकीय मदत कक्ष जिल्हाप्रमुख प्रमोद सावंत, शाखा प्रमुख जया राव, रवी जाधव उपस्थित होते. तसेच युवा सेनेतर्फे विभाग प्रमुख आकाश पाटील, शाखा प्रमुख राहुल पाटील, उपशाखा प्रमुख गणेश कनोजिया व शिवसैनिक, युवासैनिक, प्रभागातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज महिला दिनानिमित्त आपण आरोग्य शिबिर ठेवलेलं आहे. तरी इथं तुम्ही बघितलंच असाल, तुम्ही सुरुवातीपासून आहे, किती लोक आले ते तुम्हालाच माहिती, तुम्ही बघितलंय. सगळ्यांनी याचा लाभ घेतलेला आहे. सगळ्या टेस्ट आहे, एन्जिओग्राफी, एन्जिओप्लास्टी फ्रीमध्ये आपण ठेवलेली आहे. तर तुम्ही बघितलंय, सगळे लोकांनी आपले चेक केलंय, कोणी चष्म्याचा नंबर घेतला, त्यांना चष्मे दिले आणि सगळ्यांना म्हणजे आपल्या आपल्या तऱ्हे आणि औषधं फ्री, मेन म्हणजे जे आजार असतील त्याच्यावर औषधं पण आपण फ्री ठेवलेली आहेत. हे शिवसेना म्हणजे कसं आहे, 80% समाजकारण असते आणि 20% राजकारण. आम्ही बाळासाहेबांचे शिवसेनेक असतील, आमचे एकनाथजी शिंदे साहेब असतील, विजयजी चौगुले असतील, नरेश म्हस्के असतील, हे सगळे म्हणजे नेते मंडळी, त्यांच्या आशीर्वादाने आम्ही हे काम करत आहे आणि प्रभागात याचा लाभ लोकांना मिळाला पाहिजे म्हणून असा आपण कॅम्प करतो. काल महिला दिनाचा औचित्य साधून आपले डॉक्टर असतील, आमचे महिला डॉक्टर असतील, आशा वर्कर्स असतील, त्यांचा सन्मान असं कोण करत नाही, कारण ते फील्डवर काम करतात. ते काम करतात म्हणून सगळं शासनाच्या ज्या योजना असतील ते बिचारे आशा वर्कर घरोघरी जाऊन त्याचा प्रचार करतात. त्यांचा पण मी सत्कार घेतलेला आहे. काल त्यांना पण सन्मानित केलं आहे आणि काल त्यांचा सत्कार घेऊन महिला दिनानिमित्त त्यांना पण शुभेच्छा दिल्या. आणि बाकी आज कार्यक्रम चालूच आहे, अजून किती लोक येतील, आज 2 वाजेपर्यंत आहे, ते चेक करून आपले म्हणजे आरोग्याचा फायदा घेतील. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार. आज आमचे मित्र चेतन राजू पाटील यांनी महिला दिनाचं औचित्य साधून आज त्यांच्या शाखेमध्ये हार्ट तपासणी, मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया तसंच इतर प्रकारच्या टेस्टिंग हे फ्रीमध्ये ठेवलेत. याच्या अगोदरही चेतन पाटील यांनी असे अनेकसे उपक्रम राबवलेत. दरवेळी ते लोक लोकांच्या समस्येसाठी एका फोनवरती उपलब्ध असतात. असेच उपक्रम त्यांच्याकडून कंटिन्युअसली चालू राहू देत अशी आमची आई जगदंबे चरणी प्रार्थना. आमच्याकडून कधीही नवी मुंबई मुख्यमंत्री सहायता निधी तसंच शिवसेना वैद्यकीय मदत कक्षातर्फे काही मदत लागली तरी आम्ही त्यांना सदैव हजर राहू मदत करण्यासाठी. धन्यवाद.
मार्गदर्शनाखाली आज जागतिक महिला दिनानिमित्त जे काही महाआरोग्य शिबिर राबवलं आहे, त्यामध्ये विविध प्रकारच्या तपासण्या आहेत. हृदयरोग, स्त्री रोग, परत रक्त तपासणी अशा विविध तपासण्या व शिबिर आयोजित केले आहेत. तर या या शिबिरामध्ये नागरिकांतर्फे मोठ्या मोठ्या संख्येने लोक येत आहेत व आपल्या आरोग्याची तपासणी करत आहेत. आपल्या लोकांची दैनंदिन गरजेनुसार आरोग्य हे एक महत्वाचं आहे. तर आपल्या युवासेना व शिवसेनेतर्फे जे काही शिबिर राबवण्यात आले आहे, तर त्यांच्या या शिबिराच्या माध्यमातून लोकांना अनेक फायदे होत आहेत व तसेच नागरिकांतर्फे मी युवासेने व शिवसेनेतर्फे श्री राजू पाटील साहेब व चेतन पाटील यांचे आभार व्यक्त करतो.
राष्ट्रीय महिला दिनाचे औचित्य साधून इथे मोठ्या प्रमाणात आरोग्य शिबिर इथे आयोजन करण्यात आले आहे. मला राजू दादांनी आता सांगितलं की काल महिला दिन होता, तर त्याच्या औचित्य साधून इथे बऱ्याच हॉस्पिटलमधील आशा वर्कर जे आहेत त्यांचा इथे यथोचित सन्मान करण्यात आला. आज आज आपण जर बघत असणार, इकडे मोठ्या संख्येने शेकडो इकडे जे नागरिक आहेत ते आरोग्य सुविधांचा लाभ घेण्यासाठी इथे आले आहेत. आताच मी इकडे बघितलं तर मधुमेह तपासणी असेल किंवा हाडांचे विकार असतील किंवा मोफत शस्त्रक्रिया, मोतीबिंदूची शस्त्रक्रिया असेल, अँजिओप्लास्टिक असेल, अशा बहुसंख्य असे उच्चभ्रू असे उच्च शिक्षित असे डॉक्टर्स इथे आलेले आहेत आणि मोठ्या संख्येने इथे सभासद इथे उपस्थित आहेत. राजू पाटील हे मागे खांदे सन्मान प्रतिष्ठान आयोजित हळदी कुंकूचा कार्यक्रम होता, तिथे त्यांनी मोफत पैठण्या सुद्धा वाटल्या होत्या. आणि असे समाजामध्ये विविध जे विद्यार्थी असतात, 10वी 12वी जे उत्तीर्ण विद्यार्थी असतात, त्यांना बक्षीस समारंभ वितरण असो किंवा कुणाच्या सुखदुःखाची वेळ असो, तर राजू पाटील हे चेतनदादा पाटील आणि पूजा मॅडम ह्या नेहमीच सर्व जाती धर्माच्या नागरिकांसाठी नेहमी सदैव तत्पर तत्पर असतात आणि त्यांच्या मदत कार्यामुळे इथे विविध नागरिकांना इथे त्याचा लाभ होत आहे. त्याबद्दल धन्यवाद.
यांच्यातर्फे नाही नाही जे विविध कार्यक्रम होत राहतात आणि ते सेक्टर 2ला, सेक्टर 2च्या नागरिकांनाही चांगलं सोयीस्कर पडतं. आणि जे जागतिक महिला दिनानिमित्त जे कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे, आरोग्य शिबिर ठेवण्यात आलेलं आहे, त्यात 200 300 ते 300 महिलांनी व पुरुषांनी सहभाग घेतलेला आहे. आणि असंच कार्यक्रम साहेबांनी राबवावं व चेतन चेतन साहेबांनी राबवावं आणि इथून अजूनही सेक्टर 2 मधले नागरिक या आरोग्याचा लाभ घेत आहे. आता मी अशी इच्छा करतो की बाबा नागरिकांनी या आरोग्य शिबिराचा लाभ घ्यावा आणि मी पाटील साहेबांना सांगतो, या चेतन पाटील साहेबांना सांगतो की असे कार्यक्रम नेहमी नेहमी राबवावे व जनतेची सेवा करत राहावी, हीच इच्छा. जय महाराष्ट्र.